नमस्कार. आजची सकाळ करामाईवरती देव भेटायला घेऊन आलोय. देवांना आंघोळ घालायची आणि मग गाणी वगैरे वाजतात. मागच्या वर्षी आम्ही केलं होतं, दरवर्षी केलंच पाहिजे असं नाही, त्यामुळे यावर्षी आम्ही केलेलं नाही आहे. फक्त आंघोळ घातली आणि आता चाललोय गडावरती देवांना भेटण्यासाठी घेऊन.
दोन्हीनी पाया पडा, दोन्हीनी भंडार व्हायचा.
जेजुरीला आलोय आणि वाघ्यांची गाणी ऐकली नाही असं कधी होईल का? आणि मी तर हे गाणे खूप एन्जॉय करते, तुम्हालाही ऐकवते. ठिकठिकाणी बसलेले हे लोक गाणी गात होते, कोणी तळी भरतंय, कोणी पूजा करतंय. खूप छान वाटत होतं आणि मला इतकं आवडतं की मला असं वाटतं घरात दरवर्षी कोणाचं ना कोणाचं लग्न निघायला पाहिजे आणि आपल्या घरी गोंधळ, जागरण वगैरे हे सगळं व्हायला पाहिजे, दिवट्या घालायला पाहिजे. तर मी खूप एन्जॉय करते हे गाणी. थांबून निवांत ते गाणं एकदा पूर्ण ऐकलं आणि ते थांबल्यानंतर पुढे आम्ही चालायला लागलो. इतकं निसर्गमय वातावरण आहे ऑलरेडी. गडाच्या आजूबाजूने हे सगळं हिरवाई दिसते आणि गडावरतीही त्यांनी इतकं सुंदर वातावरण निर्मिती केली आहे. हे जे काही वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतील, स्टॅच्यू उभे केलेत, गाय आहे, शिवाजी महाराजांचा आणि त्यांचे जे भेटीचे जे पुतळे त्यांनी ठेवलेत, इतकं सुंदर वाईब्स येतात त्या सगळ्या गोष्टींमधनं की तिथनं हलावंसं वाटतच नाही. मोठमोठाले उंचीचे असे घोडे आणि खूपच सुंदर वातावरण होतं. आम्ही गेलो त्यावेळी मंदिराची साफसफाई चालली होती, म्हणजे भंडारा जो आहे तो साफ करत होते. भंडारा, तिथे पडलेला कचरा असेल, कारण आत्ताच परतीच्या मार्गावरती ज्या वाऱ्या होत्या, जे लोक होते ते जेजूरलाही भेट देऊन जात होते.
सगळीकडे भंडारा उधळून झालाय, दिवे लावून झालेत, अगरबत्ती फिरवून झाली आहे, दर्शन घेऊन झालंय आणि आता आम्ही निघालोय पुढे बारीकडे जायला. आता आम्ही निघालोय पुढं बारीत जायला. आणि हे काय, माऊलींच्या पालखीचे बैल जे की आता परतीच्या मार्गावर निघालेत आणि इतके सुंदर दिसत होते, इतके पांढरे शुभ्र स्वच्छ आणि त्यांच्यावरती असलेल्या ते फुलांची सजावट.
हा, माऊलींच्या रथाची.
आणि आता गडावर आल्यामुळं ना त्यांच्यावरती टाकलेत भंडारा, इतकं सुंदर वाटत होतं बघायला, खूप छान. त्यांचं पण दर्शन घेतलं आणि मग फोटोसाठी तर इतकी गर्दी होती की तिथं जाऊन फोटो काढणं तर शक्यच नव्हतं. बघितलं किती सुंदर दिसत आहे, सगळे भंडाऱ्याने माखलेत ते सगळे. आणि इतकं फोटोसाठी इतके वेड्यासारखे लोकांनी गर्दी केली होती की बिचारे बैल ताणलेत, उभेत केव्हाचे तिथं. आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो पण तळी भरली, बाहेर आलो तरी बैल तिथंच होते. दर्शन मात्र खूप छान झाली, शांततेत झाली, तळी वगैरे भरली आणि आता आम्ही खाली जायला निघालोय. आणि आता आम्ही आलो खाली बाणूबाईच्या दर्शनाला. बाणूबाया आणि बाणूबाईचे बाणूबाया सॉरी बाणूबाई आणि बाणूबाईची ही मेंढरं, हे मेंढरं तर अगदी असली वाटतंय, छान मस्त कोरीव काम केलेलं त्याच्यावरती. मंदिरात कुठेच शूट किंवा व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे, पण मी
सुख दे देवा, भक्तांच्या पाठीशी राहा देवा, भक्तांचे सुखी राहू देवा.
चोरून घेतला. <laughs> आणि त्यांनी मला असं सांगितलं की वरती CCTV आहेत मॅडम, प्लीज व्हिडिओ बंद करा. आणि मग मी कडेला आले ना, तो कोपऱ्यातनं पण घेतला चोरून. तर असं झालं आहे आजचं दर्शन. आणि संध्याकाळी आम्ही आलो आहे कुठे, तुम्हाला बघूनच लक्षात आलं असेल आम्ही कुठे आलो आहे ते. आम्ही आलो आहे आळंदीला माऊलींच्या दर्शनाला. आणि इतकं सुंदर शांततापूर्ण वातावरण आणि मस्तपैकी गंगेच्या तीरावर त्या पायऱ्यांवरती लहान लहानली मुलं पखवाद घेऊन बसली वाजवायला. ते मस्त पखवाद, कोणी पखवाद वाजवतंय, कोणी व्यायाम करतंय, कोणी सूर्यनमस्कार घालतंय.
खूप छान वातावरण होतं. आम्हाला मात्र रात्रभर मुक्कामी राहायचं होतं, त्यामुळे आम्ही फक्त पायावरती पाणी घेतलं आणि पटकन दर्शनाला पळालो तिथनं, कारण मंदिर बंद होण्याची वेळ आहे हे आम्हाला सांगितलं तिथल्या लोकांनी की आता मंदिर थोड्या वेळाने बंद होणार आहे आरतीसाठी आणि मग 9 ते 11 पुन्हा दर्शनासाठी ओपन असणार आहे. तर आम्ही लवकर आलोच होतो, तर मग मला असं वाटलं की आम्ही दर्शन घेऊ, पण गडबड अशी झाली की 5-10 मिनिटांच्या अंतरावर आम्हाला लेट झाला. आमची काही लोकं आतमध्ये गेली आणि आमच्यापर्यंत म्हणजे आम्ही येईपर्यंत त्या बारीच्या गेटला जे आहे कुलूप लावली होती. मग बाकीच्यांचे दर्शन झाले आणि आम्ही दोघं तिघं जणं जे आहे आम्ही राहून गेलो मागे. मग आम्ही सकाळी दर्शन घेण्याचं ठरवलं. पण मंदिर इतकं छान वाटलं आतमध्ये सुद्धा. आतमध्ये कीर्तन चालू होतं. मग आम्ही बाहेर बसलो बाकीच्यांचे दर्शन होईपर्यंत, कीर्तनाचा आनंद घेतला आणि रात्रीचं काही मी घेतलं नाही. तर सकाळी अशी नदी दिसत होती वाहताना. रात्री काही एवढं खास बघायला मिळालं नाही आणि आम्ही इतक्या वेळ थांबलो पण नाही, कारण आम्हाला रूम बघायची होती. तर हे अगदी सकाळ सकाळचं वातावरण आहे. हे 6 वाजेच्या आसपासचं वातावरण असेल. हो, 6 वाजताच खूप गर्दी होती. दर्शन पण खूप सुंदर झालं, शांततेत झालं. माऊलींच्या समाधीवरती शांततेत डोकं ठेवता आलं, हीच खूप मोठी गोष्ट. तिथून पुढे आम्ही निघालो देहूला. देहूमध्ये पोहोचलो आहे आम्ही आणि तुकाराम महाराजांच्या वाड्यामध्ये सुद्धा जायचं आहे. दरवेळी येतो पण घाईघाईने आम्ही दर्शन घेतो आणि काहीतरी नुसती पळपळ होते आमची. तर यावेळी आम्ही जरा निवांत आलो आहे, तर तुकाराम महाराजांच्या वाड्याचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. तिथे तुकाराम महाराजांचं जे मंदिर आहे त्याच्या बाहेरच आवलीचं म्हणजे जिजाबाईचं सुद्धा मंदिर आहे. आणि जे तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष संत विश्वंभर यांचंसुद्धा तिथे मंदिर आहे, त्यांचंही आम्ही दर्शन घेतलं. हे आहे शिळा मंदिर, ज्या शिळेवरती तुकाराम महाराज बसायचे. आणि इथे आहे तुकाराम महाराजांचं हस्तलिखित ग्रंथ. इथे ते त्यांचं स्वतःचं अक्षर आहे. तर या लोकांनी ते लॅमिनेशन करून आणि तिथे आपल्यासारख्यांना बघण्यासाठी त्याची एक कॉपी ठेवलेली आहे. अशा प्रकारे या मंदिरात म्हणजे शिळा जिथे तुकाराम महाराज बसायचे त्याचं दर्शन झालं. तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित ग्रंथाचंही दर्शन झालं, तोही बघायला मिळाला. आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर याच्याच बाजूने म्हणजे डाव्या बाजूला तुकाराम महाराजांचा वाडाही आहे, तर आपण तिकडेही जाऊयात.
श्रीरामप्रभूंचं, गणपती बाप्पाचं, हनुमंताचं असे छान छान छोटे छोटेसे मंदिर आहेत. आणि हा आहे संत तुकाराम महाराजांचा वाडा. हे आहे संत विश्वंभर महाराज यांचं मंदिर आणि हे आहे तुकाराम महाराजांचं जन्मस्थान, त्यांचा वाडा. वाडा आतमध्ये खूप मोठा आहे, पण आता बहुतेक त्या जुन्या झाल्या आहेत त्या भिंती, त्याला तडे गेलेत काय माहीत नाही, पण त्या खोल्यांना त्यांनी कुलूप लावले, कारण त्यांचे जे वंशज तिथे राहत होते, आता तिथं कोणीच राहत नाही. त्यांनी सांगितलं की आता ते जुनं झालं आहे, कोणी राहत नाही, तर आम्ही पण आतमध्ये जायला कोणाला प्रवेश देत नाही. तर त्यांनी तिथे लॉक लावून ठेवले. पण आम्हाला बघण्यासाठी त्यांनी तिथलं एक आतलं मंदिर खोललं होतं. मंदिरात त्यांनी सांगितलं वाड्यामध्ये भांडे वगैरे काही नाही आहे, पण फक्त खोल्या आहेत आणि त्यांचा इथे वास होता किंवा अजूनही त्यांचा वास आहे. हे त्यांचंच घर आहे. हे फक्त दाखवण्यासाठी हे जपून ठेवलेलं आहे हे घर, हा वाडा. हे आहे जिजाबातांचं मंदिर, जिजाबाईंचं मंदिर. अगदी त्या पांडुरंगासारखंच, ज्याला त्या काळ्या म्हणत होत्या त्याच्यासारखंच कमरेवर हात ठेवून, आणि त्यांचंही आज मंदिर आहे. किती ती देवाची कृपा व्हावी. आणि आता आम्ही जिथे आलो आहे ना, ते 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 वृक्ष आहे जिथनं तुकाराम महाराज वैकुंठधाम गेले होते, वैकुंठधामाला गेले होते. आणि त्याच्या बाजूनी हे जे यांनी भिंतीवरती कलाकृती केली आहे इतकी सुंदर, म्हणजे देहू हे खुद्द तुकाराम महाराजांचं गाव, जिथे त्यांची इतकी चरित्र घडली आहेत. आणि या भिंतीवरती यांनी जे नक्षीकाम केलं आहे ना, की ते परत परत त्या गोष्टींना उजाळा देतं की अरे आपण ह्या भूमीवरती आहोत. म्हणजे आपण फक्त कुठेतरी दर्शनाला आलो आहे असा भाव नाही, तर ते सगळं बघितल्यानंतर वाटतं की अरे इथेच तुकाराम महाराज बसत होते, कसे जात असतील, कसे फिरत असतील, त्यावेळचं गाव कसं असेल, कसं पांडुरंगाने दर्शन दिलं असेल. हीच ती नदी जिथनं पांडुरंगाने ते ग्रंथ वर आणले परत. तर इतकं सुंदर असं त्यांनी ते नक्षीकाम केलं आहे आणि त्या गोष्टींना उजाळा देत आपण किती पवित्र भूमीवर आहोत या गोष्टीची जाणीव करून देत आहेत हे चित्र. खूप सुंदर. आणि हे ते वृक्ष आहे ज्याच्यावरती तुकाराम महाराजांना घ्यायला ते विमान आलं होतं, ज्यात संत तुकाराम महाराज हे वैकुंठधामाला गेले.
आणि हे महाराजांचं मंदिर, जिथे एक सुंदर अशी पांडुरंगाची मूर्त आणि पुढे तुकाराम महाराजांची मूर्त आहे. हे आहे देहूतलं संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर. ही त्याची प्रतिकृती इथं ठेवलेली आपल्याला बघण्यासाठी, कसं मंदिर आहे काय. आणि मग त्यानंतर आता आम्ही आलो आहे भंडारा डोंगरावर, जिथे तुकाराम महाराज मनाला वाटेल तेव्हा यायचे आणि भजन करायला बसायचे. तिथे आता नवीन बांधकाम पण चालू आहे. आम्ही गेलो होतो तिथे छान मला वाटतं गाथा वाचन हे चालू होतं. की जुनं जे लहानपणी जे बघितलेलं होतं ना ते आठवतं आहे. हे बघा इथे सगळ्यांचं वाचन चालू आहे छान असं. आणि मग आम्ही दर्शनाला निघालो. दर्शन तर खूपच मस्त झालं, खूपच मस्त. बाहेर बसलो थोडा वेळ आणि मग त्यांनी ना ते तीर्थ आणलं, ज्याच्यामध्ये दूध, दही, केळी, मध, अत्तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या. अभिषेकाचं तीर्थ म्हणजे आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं. महाप्रसादही होता, पण आम्हाला थांबायला वेळ नव्हता, कारण आजचा आहे शेवटचा दिवस. इथे खालीच आहे श्री पांडुरंग आणि जिजाबाईंचं मंदिर, जिथे पांडुरंग जिजाबाईंच्या पायातला काटा काढतायत. खूप सुंदर मंदिर होतं हेही. कसे वाटले 7 दिवसांचे ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेहमीच्या रेग्युलर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.